काळकुत्रे? कोण काळकुत्रे? जरांगेनी पाळलेले का? हे जरांगेला विकणारी टोळी आहे.
आपण पाहतोय की ओबीसी विरुद्ध मराठा हा संघर्ष आपण पाहतोय, मात्र केंद्रामध्ये आता एकोणतीस नवीन जी जाती पुन्हा आता इन्क्लूड होत आहेत, काय नाही?
हे बघा, मी स्टेट बॅकवर्ड कमिशनचा एक्स मेंबर आहे, माजी सदस्य आहे. या नव्यानं जाती इन्क्लूड झालेल्या नाहीत, तर ओबीसीमधल्याच अनेक जातींच्या उपजाती, कारण एक कम्युनिटी म्हटलं की तिच्या पंचवीस तीस उपजाती असतात. आणि मग एक उदाहरण तुम्हाला सांगतो, आमची एक टकारी समाज म्हणून आहे, त्याला पाकिटचोर म्हणतात, त्याला घंटीचोर म्हणतात, त्याचे अनेक नावं आहेत. काही प्रादेशिक विभागामध्ये त्याची वेगवेगळी नावं असतात. ज्याच्या बाबतीमध्ये सोशल अफिनिटी आहे, एक जैविक बंधुभाव आहे, परंतु त्या त्या प्रदेशामध्ये वेगळं नाव असल्याकारणानं त्याला ओबीसीचे बेनिफिट मिळत नाहीत. अशा लोकांचं जे काही इथल्या आरक्षणाच्या यादीमध्ये इरेग्युलरेशन झालं आहे ते फक्त रेग्युलरेशन केलेलं आहे. यामध्ये नव्यानं कुठल्याही जातीचं एकदम नव्यानं डायरेक्ट ओबीसीमधलं इन्क्लुजन नाही, हे जबाबदारीनं मी महाराष्ट्रासमोर सांगतोय, महाराष्ट्रासमोर मांडतोय. आणि हे अचानक कुठल्या पुढाऱ्याच्या कुठल्या आमदाराच्या सांगण्यावरून झालं नाही. स्टेट बॅकवर्ड कमिशनच्या प्रत्येक प्रशासकीय विभागाच्या कमिट्या बनलेल्या असतात, त्या फील्डवरती जातात, त्या तिथला अभ्यास करतात, शासन प्रशासनाचे रिमार्क्स घेतात, त्यांचं लिटरेचर तपासलं जातं, त्यांचं सोशल सगळ्या बॅकवर्डनेस तपासला जातो आणि त्यांची जी काही मागणी आहे ती व्हॅलिड काही इनव्हॅलिड हे पाहिलं जातं आणि मग ती शासनाकडे शिफारस होते आणि मग शासन त्याची अंमलबजावणी करते. जसं महाराष्ट्रातले काही गोष्टी इरेग्युलर असतील तर त्याला state backward commission of Maharashtra असतं आणि जर केंद्रातल्या काही इरे इरेग्युलर गोष्टी असतील तर त्याच्यासाठी राष्ट्रीय मागासवर्ग आयोग व्हॅलिड करतो. त्यामुळे नव्यानं यामध्ये काहीही नाही. त्यामुळं महाराष्ट्रातल्या ओबीसीमध्ये भ्रम पैदा करण्याच्या फंदात कुणीही पडू नये.